श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद तिसरा, अध्याय तिसावा, जीवाची संसारातील स्थिती. कपिल म्हणतात, जशी मेघपंक्ती वायूच्या योगाने इकडे तिकडे चालविली जात असतानाही वायूचा पराक्रम जाणीत नाही, त्याचप्रमाणे त्या बलाढ्य कालाच्या योगाने प्रेरित होत असलेलाही हा जन खरोखर कालाचा प्रचंड पराक्रम जाणीत नाही. जी जी गोष्ट पुरुष सुखप्राप्तीकरिता दुःखाने संपादन करीत असतो, त्या त्या गोष्टीचा भगवान कालनाश करीत असतो. पुरुष नरक योनीमध्ये गेला तर देह त्यागाची इच्छा करीत नाही. देह, भार्या, पुत्र, घर, पशु, द्रव्य व बंधू यांच्या संबंधाने मनोराज्य करून स्वतःला धन्य समजतो. त्यांच्या पोषण चिंतेने एकसारखी पातकेच करीत असतो व त्यामुळे अधोगतीला जात असतो. उपजीविकेकरिता आरंभिलेला व्यापार वारंवार बुडू लागला असता द्रव्य मिळविण्याविषयी असमर्थ झालेला लोभग्रस्त पुरुष परद्रव्याची इच्छा करू लागतो. वृद्धावस्था प्राप्त झाल्यावर रोग त्याला ग्रस्त करतात. ज्यांचे पोषण त्याने केले असते ते कुटुंबीयही त्याचा अवमान करतात, पण अशाही स्थितीत त्याला वैराग्य प्राप्त होत नाही. तो बुद्धिशून्य होऊन स्वकीय जन रडत असताना मरतो. नव्याण्णव हजार यो योजने मार्ग ओलांडून दोन तीन मुहूर्तांमध्ये यमलोकी नेल्या जाणाऱ्या त्याला यातना होत असतात. तामिस्र व अंधतामिस्र इत्यादी नरकामुळे प्राप्त होणाऱ्या यातना परस्पर समागमाने निर्माण झालेल्या असतात व पुरुष अथवा स्त्रीला त्या भोगाव्याच लागत असतात. हे माते, येथेच नरक व स्वर्ग आहे असे म्हणतात, कारण नरक संबंधी ज्या यातना त्या याही लोकीस दृष्टीस पडत असतात. मनुष्य देह प्राप्त होण्यापूर्वी जितक्या काही यातना भोगाव्या लागत असतात त्या सर्व क्रमाने भोगून शुद्ध झाल्यानंतर तो प्राणी पुनरपी या मनुष्य योनीमध्ये जन्मत असतो. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील तिसावा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.